आज कोणती बैलजोडी आणली होती दादा? दख्खन. आणि दुसरा राजा. बरं, किती नंबरला कितवा नंबर पटकावला दादा तुम्ही?
गाडी फॉल झाली गाडी.
बरं, कितव्या गटात पळाली ती सेमीत?
गट 27 मध्ये पळालो.
बरं, आज मग गुलाल कोणी केला?
गुलाल दख्खन केला.
दख्खन केला. बरं, कशात पळाला? फायनल, क्वार्टर फायनल, कशात?
क्वार्टर फायनल.
बरं, कोण होतं जोडीदार?
जवळकरांचा दादांचा काय होता? बादल.
बादल. बादल होता. कसा आनंद आहे दादा?
छान आहे.
चांगला आनंद आहे ना? क्वार्टर फायनलला गुलाल करताय, क्वार्टर फायनलची बक्षिसं चालू झाल्यापासून म्हणजे घरी निराश होऊन जात नाही, गुलाल अंगावर पडतो, कसं वाटतं? आनंद आहे ना सगळा? बरं, चला, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अविनाश भाऊ फाळके. नमस्ते दादा. अण्णा, काय सांगाल, आज कोणती बैलजोडी घेऊन आलता?
आज गावचा साज होता, पेडा हरण्या.
मित्रांनो, पेडान हरण्या बघू शकता आपण, पेडान हरण्या. दादा, कितवा क्रमांक पटकवला?
सहावा.
सहावा क्रमांक पटकवला. आनंद कसा आहे आजचा?
आनंद म्हणजे ही गाडी बसल्यानंतर, ही गाडी दोन्ही जोट्यात आल्यानंतर फायनलला राहतेच.
राहतेच. आणि अण्णा, तुमचं म्हणजे मला विशेष वाटतं, तुम्ही पुरंदर असेल किंवा बारामती असेल, हिथं मैदान असले की आवर्जून पळायला येतं, काय सांगाल त्याच्याविषयी?
निकालाचं असू द्या, बाकीचं म्हणजे आयोजक नियोजन जे आहे का ना व्यवस्थित असतं. म्हणजे बाकीच्यांना कोणाला मला नावं ठेवायचे नाहीत, पण इथं आयोजक असू द्या, नियोजन असू द्या, कुठलं काय असेल का ना ते परफेक्ट असतं. सुट्टी मेकर म्हणा, सुट्टीला गाडी सुटल्यानंतर पुढं म्हणा, आपल्याला भांडायची गरज पडत नाही, काय नाही.
एकदम परफेक्ट.
त्यामुळं मी आवर्जून कुठलं किती मोठं मैदान असलं, बारकं मैदान असलं तर इकडे येतो.
बरं बरं. आणि काय सांगाल ह्याच्याविषयी, जोडीच्या विषयी? कायम गावचा साजच पळवताय.
गावचा साज म्हणजे ज्यावेळेस शिव साज घातलाय त्यावेळेस फायनलला राहिलेली.
राहिली. मला वाटतं मी मागं 1-1.5 वर्षापूर्वी पण मुलाखत घेतली होती, त्यावेळेस पण राहिला होता.
राहिला.
बऱ्याच वेळा आपली मुलाखत झाली अण्णा. का हो?
झाली, झाली.
बरं, चला, आज गाडी कुणी चालवली?
आणि ड्रायव्हर.
आणि ड्रायव्हर, तुमचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक गोरखभाऊ मांगडे. गोरखभाऊ, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कोणते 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 नंदी आणली होती मैदानामध्ये तुम्ही?
सोन्या होता, कन्हैया होता.
बरं बरं. काय सांगाल, सोन्याबरोबर कोण होतं पैरेकरी?
सोन्यापर LP होता, मोठा LP.
मित्रांनो, नाशिकचा मोठा LP होता, नाशिकचा आशिक म्हणून ज्याची ओळख आहे तो लक्ष्मीपुत्र LP म्हणून ज्याची ओळख आहे तो LP आला होता. काय दादा, कसा काय पायरा करण्यात आला होता?
चांगला पायऱ्या गेलता. छोटूबाईने गेलता.
छोटूबाईने. कसा आनंद आहे, दोन गाड्या फायनलला राहिल्यात?
चांगला आनंद आहे.
बरं, सोन्या मेन फायनलला राहिला ना?
सोन्या फायनल.
कितवा नंबर पटकावला?
3 नंबर.
3 नंबर. आणि दुसरा अजून कुठली बैलजोडी आणली होती?
कन्हैया आणि काय नाव होतं? लक्ष होता.
लक्ष कुठला होता?
वाघोलीचा.
वाघोलीचा लक्षात.
हा.
बरं, वाघोलीच्या लक्षाचा पायरा होता. आणि विशेष म्हणजे दादा, काय सांगाल, आनंद, ढाल पण आली बघा, ढाल पण आलेली, ढाल आलेली आणि ढालीचा खरंच आनंद असतो का हो दादा?
आनंद.
दादा, इथून मागं तुम्ही बरेच परिश्रम केले या क्षेत्रात, जवळपास 3 वर्ष झालं पदार्पण केलंय तुम्ही.
हो.
तर आल्यानंतर खूप संघर्ष अनुभव लागला गुलालासाठी, काय सांगाल त्याच्याविषयी?
भरपूर आता संघर्ष केलाय, अजून करीतच राहिलंय.
बर बर
होईना तर चालू आहे.
आणि आज दोन गाड्या गुलालात राहण्याचा हा योग कितवा आहे?
हा, हे 2-3 वेळा झाला असं.
2-3 वेळा झाला. कुठल्या कुठल्या मैदानात झालं?
सोन्या आणि होय, कुठं राहिले होते? सासवडला एक राहिले.
आणि अजून एक गाडी राहिली की गुलालात?
हो, हो.
कुठली राहिली?
सुंदरशी एक राहिली आमची.
त्यांचा आशीर्वाद भेटला का?
हो, भेटला ना.
सुंदर मित्रांनो, क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकरी ठरलेला आहे. आणि मैदान कसं पार पडलं दादा?
चांगलं पडलं.
काय सांगाल आयोजकांच्या विषयी?
चांगलं चांगलं, आयोजकांनी चांगलं पार पडलं.
पुढचं कसं नियोजन असेल?
पुढचं आता बघू 28ला.
28ला. बरं, चला, तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हक्क नाही आहे गोरखभाऊ मांगडे यांचा. दादा, नाव काय तुझं?
सुमित पिसाळ.
बरं, आणि गाव कुठलं?
खोंडोला.
फोंडवाडा. बरं, आणि आज कोणती बैलजोडी घेऊन आलता?
रावण आणि डोरलेवाडीकरांचा शंकर.
रावण आणि शंकर.
शंकर.
आणि कुठल्या कुठल्या फायनलमध्ये गुलालाची मानकरी ठरलाय?
क्वार्टरमध्ये 3-4 नंबरचे.
4 नंबर केला. आणि पहिरेकरी कोण होतं दादा आज?
डोरलेवाडीकरांचा शंकर आहे.
डोरलेवाडीकरांचा शंकर. मित्रांनो, आणि आनंद कसा आहे दादा? नेहमी फायनल झाले की आपण कुठं ना कुठं सर्वसामान्य 2 नंबरला उतरल्यानंतर घरी जात असतो, तर कसा आनंद आहे?
आनंद खूप.
क्वार्टर फायनल चालू झाल्यापासून सर्वसामान्य मालकाच्या कपाळाला गुलाल लागला.
गुलाल लागतोय आणि आज आमचा 8 महिन्यानंतर गुलाल. आम्ही कटफळला 5 नंबर केलता, त्यानंतर आज 8 महिने गेलं, 8 महिन्यानंतर आम्हाला गुलाल गावला.
निदान क्वार्टर फायनलचा गुलाल झाला, हा आनंद कसा आहे दादा?
ह्यातच समाधान आहे आमचं.
ह्याचं समाधान आहे. अजून काय सांगाल, कुठल्या गटात पळाला?
गटात आम्ही 52 मध्ये पडलो आणि सेमीत बकासूर देवाच्या सेमीत पडलो, ह्यातच आम्हाला आनंद.
तर काय सांगाल त्याविषयी?
त्याला काय बकासूरच्या सेमीत गाडी घासली, ह्यातच आम्हाला आनंद आहे.
बरं, मित्रांनो बघा, सुंदर अशी बैलजोडी पळाली. तुमच्यासाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. असंच कायम गुलाल राहा. धन्यवाद दादा.
Thank you.
Rangabhau, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कोणती बैलजोडी घेऊन आलता?
मने आणला होता.
मन्या. आणि त्याच्या जोडीला कोण पळालं?
मल्हार पळाला मावळचा.
मित्रांनो, मन्या पप्पू शेटचा मन्या आहे ना?
पप्पू शेट.
पप्पू शेट यांचा मन्या आणि त्याच्याबरोबर मावळचा मल्हार.
मल्हार.
काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? कुठला गुलाल घेतला, क्वार्टरचा का फायनलचा?
फायनलचा.
फायनलचा. कितवा क्रमांक पटकावला?
5 नंबर केला.
5 नंबर केलाय मित्रांनो. आणि पप्पू शेट पण आहेत. पप्पू शेट, नमस्ते. कसं काय आज आनंद कसं काय, गुलाल घेतलाय 5 नंबरचा फायनलचा?
आनंद तिन्ही फेरे कडेने पळून घेतल्यामुळे हाय व्हायचा आनंद.
बरं, कडने पळून घेतला.
तिन्ही फेर कडन.
मित्रांनो, तिन्ही फेर कडने पळून फायनलचा गुलाल घेणं म्हणजे काय दादा, नशिबातली कड जात नाही, पण नशीब पण कधी कधी साथ देतंय का?
देतोय ना.
देतंय ना. आजचा आनंद कसा आहे?
चांगला आनंद.
बर.
बैल आजारात उठला, आता बऱ्याच दिवस आजारी होता.
बर बर
बैल आता लागलाय चांगला रुटीन.
चांगला पळायला लागलाय. बरं, चालतंय. तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
ना दादांची सकाळीच भेट झाली ती शूटर शिवाजीनगरचा. दादा, कितवा क्रमांक पटकावला?
क्वार्टर फायनल मध्ये पाचवा.
क्वार्टर फायनलमध्ये पाचवा. काय सांगाल, आज कोण होतो शूटरचा जोडीदार?
निमगावचा शंभू.
आनंद कसा आहे, क्वार्टर फायनलचा गुलाल कपाळी लागलाय?
हो, चांगलं वाटतंय. आज कपाळाला गुलाल लागला ते. पैरा पण चांगला होता आज, गाडी पण चांगली पळाली.
क्वार्टर फायनल चालू झाल्यापासून आणि म्हणजे फायदा होतोय का दादा?
हो, फायदा होतोय. म्हणजे अजून एक सेमीला जरी गाडी उतरली 2 नंबरला तरी परत एक बैलासनी चान्स भेटतोय पळायचा.
पळायचा. आणि एवढ्या लांब आलेलं कुठेतरी ते सार्थकी लागतं.
ते सार्थकी लागतंय, म्हणजे बैल गुलालात राहतोय हे महत्वाचं आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.